नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीत येणाऱ्या शेतकऱ्यांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून मुख्य बाजार आवारात 61 सीसीटीव्ही कॅमेरे बसविण्यात आलेत. तसेच शरदचंद्रजी मार्केट यार्ड आणि उपबाजारातील सीसीटीव्ही कॅमेरे इंटरनेटद्वारे बाजार समितीच्या मुख्य कार्यालयात जोडण्यात आलेत. यामुळे वाढत्या गुन्हेगारीसह दुचाकी आणि मोबाईल चोऱ्यांना आळा बसणार आहे. या पार्श्वभूमीवर सीसीटीव्ही कॅमेरे लोकार्पण सोहळा सभापती देविदास पिंगळे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी उपसभापती सविता तुंगार, संचालक संपतराव सकाळे, युवराज कोठुळे, राजाराम धनवटे, तानाजी करंजकर, धनाजी पाटील, प्रल्हाद काकड, जगन्नाथ कटाळे, विनायक माळेकर, भास्करराव गावित, व्यापारी प्रतिनिधी संदीप पाटील, हमाल मापारी प्रतिनिधी चंद्रकांत निकम, सचिव प्रकाश घोलप, अभियंता रामदास रहाडे, सहाय्यक सचिव मनोज महाले, विजय निकम, मोबिटेक सिस्टीम कंपनीचे मुकेश बंब उपस्थित होते. नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीत सिन्नर, दिंडोरी, पेठ, सुरगाणा, ढकांबे, पिंपळनारे, अक्रोळे, तळेगाव, पिंपळनारे, वरवंडी, आंबे, शिवणाई, चांदशी, दरीमातोरी, मुंगसरा, नांदूरमाणूर, ओढा, लाखलगाव, माडसांगवी, शिंदेपळसे, महिरवणी तसेच शहरालगत असलेल्या म्हसरूळ, आडगाव, मखमलाबाद, अंबड, पाथर्डी, सातपूर, नाशिक रोड, चेहडी, सामणगाव, एकलहरे येथून शेतकरी भाजीपाला आणि फळभाज्या विक्रीसाठी दिंडोरी रोडवरील मुख्य बाजार आवारात घेऊन येत असतात. नाशिक जिल्हाभरातून तसेच परजिल्ह्यातून कांदा, बटाटा, लसूण, डाळिंब आणि इतर फळे आणि अन्नधान्य देखील शरदचंद्रजी मार्केट यार्डात येत असतात. बाजार समितीच्या आवारामध्ये येणाऱ्या शेतकऱ्यांच्या जाळ्या, दुचाकी, मोबाईल चोरी जाण्याचे प्रकार घडत होते. तसेच बाजार समितीत होणाऱ्या गुन्हेगारी प्रवृत्तीच्या हाणामारी यास पायबंद घालणे गरजेचं होतं. शेतकरी, आडते व्यापारी, हमाल यांच्या सुरक्षेचा विचार करता सभापती देविदास पिंगळे आणि संचालक मंडळानं दिंडोरी रोडवरील मुख्य बाजार आवारात 61 सीसीटीव्ही कॅमेरे बसविण्याचा निर्णय घेतलाय. त्या अनुषंगानं बाजार समिती सभापती तसेच संचालक मंडळांच्या हस्ते सीसीटीव्ही कॅमेरा यंत्रणेचा लोकार्पण करण्यात आले. यामुळे बाजार समितीच्या संपूर्ण आवारावर तिसऱ्या डोळ्याचा अंकुश राहील, असं मत सभापती देविदास पिंगळे यांनी व्यक्त केलंय.
आज या ठिकाणी नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आमच्या संचालक मंडळाच्या सगळ्यांच्या सहकार्याने पंचवटी मार्केट, शरद पवार मार्केट, नाशिक रोड या तिन्ही ठिकाणी साधारण 125 कॅमेरे या ठिकाणी बसवलेले आणि आज सगळीकडे हे कॅमेरे चालू झालेले. तर कारण असं का या ठिकाणी शेतकऱ्यांचे मालांची होणारी चोरी, त्याच्यानंतर या ठिकाणी होणारे गुंडगिरी ही याच्यामुळं आता 100% बंद झाल्याशिवाय राहणार नाही की पोलिसांना मोबाईल चोर या ठिकाणी जास्त प्रमाणामध्ये होते. त्यानंतर मोटरसायकली काही चोरी जायच्या, शेतकऱ्यांची जर पार्किंगला कुठं गाडी लावली, त्यांचे टायर चोरी जायची, म्हणजे हे सगळा चोरीचा जो प्रश्न आहे तो या कॅमेऱ्यामुळं निकाली निघणार आहे. आणि त्याच्यामुळं याच्यात शेतकरी असेल, व्यापारी असेल, आडतदार असेल, यांना सगळ्या मोठ्या प्रमाणामध्ये आज कॅमेऱ्याचं सगळ्यात चांगलं आज हे काम नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीने, आमच्या संचालक मंडळाने या ठिकाणी केलेलं आहे. आणि आजपासून हा संपूर्ण डाटा म्हणजे शरद पवार असेल किंवा पंचवटी मार्केट असेल किंवा नाशिक रोड मार्केट असेल, या तिन्ही ठिकाणी जर कुठे काही वाटलं तर इकडून वॉकी टॉकीवर त्या ठिकाणी त्या कर्मचाऱ्याला कळवण्यात येईल आणि तात्काळ त्या ठिकाणी ॲक्शन घेण्यात येईल. आणि आम्ही नवीनसुद्धा या ठिकाणी सिक्युरिटी गार्ड, काही आमचे कर्मचारी या थोड्या दिवसात अजून येतील आणि त्याचा परिणाम हा शेतकऱ्यांना जास्तीत जास्त फायदा देण्यासाठी आणि संस्थेचं उत्पन्न कसं वाढेल या दृष्टीने आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत.
नाशिक कृषी उत्पन्न बाजार समिती पंचवटी येथे माननीय सभापती साहेब श्री देविदास शेठ पिंगळे यांच्या हस्ते आज इथे CCTV control रूमचं उद्घाटन केलं गेलं आहे. याच्यामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स बेस्ड कॅमेरे लावले गेले आहे. अत्याधुनिक कॅमेरे असल्यामुळे या संपूर्ण कॅमेरा यंत्रणामध्ये सर्वेलियन्सच्या सिस्टीम संदर्भात संपूर्ण चोरी किंवा प्रिसाइजली जर काही कुठे घटना घडली तर ती सगळी याच्यामध्ये कॅच केली जाते. सदरची पूर्ण इन्फॉर्मेशन जर कुठे डिपार्टमेंटला वाटली किंवा कोणत्याही व्यक्तीला इथे काही माहिती पाहिजे असेल त्याच्यासाठी स्पेशली सर्व्हर रूम बनवण्यात आलेला आहे. आणि सदरचा जो काही कंट्रोल रूम आहे या कंट्रोल रूममध्ये त्यांचे जे कृषी उत्पन्न बाजार समितीचे ज्या दोन्ही आवार बाजार आहे दुसरे जे जिथे पेठ रोडला शरद पवार मार्केट यार्ड आहे, त्याच्यानंतर नाशिक रोड, ते सर्व इथे कंट्रोल केले जातात. इथून यंत्रणा अशा पद्धतीने उपलब्ध झालेली आहे की जर काही चेंजेस करायचे किंवा कोणाला काही मेसेज जरी द्यायचा असेल तर इथल्याच कंट्रोलमधून ते संपूर्ण यंत्रणा वापरली जाते. याच्यात जे कॅमेरे लावले ते PTZ base कॅमेरे लावले आहेत. या कॅमेराचं वैशिष्ट्य असंच आहे, जे काही चोरी किंवा काही इथे जर काही गुंडागर्दी किंवा भानगडी काही होत आल्या तर त्या संपूर्ण यंत्रणा प्रिसाइजली रेकॉर्ड होती. 80 ते 90 दिवसाचं रेकॉर्डिंग याच्यामध्ये आहे.
साधारणतः किती कॅमेरे लावले तुम्ही मार्केटला?
याच्या आत्ता या जे करंट मार्केट यार्ड आहे इथे आत्ता 61 कॅमेरे लावण्यात आले आहे आणि इतर बाकीचे 70-75 कॅमेरेसुद्धा इथूनच कंट्रोल केले जातात. आणि इथे जे काही कॅमेराची यंत्रणा लावली आहे हे पूर्ण टेक्निकल स्वतः आम्ही जे इन्स्टॉलेशन आणि कमिशनिंग केलं तर 25 वर्षापासून आमचं हे कार्यक्षेत्र आहे, त्यामुळे याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं त्रुटी ठेवण्यात आलेली नाही आहे.
मुकेश बंब संचलित मोबिटेक सिस्टम अँड सर्व्हिसेस कंपनीच्या सहाय्यानं ही यंत्रणा कार्यान्वित झाली आहे. प्रतिनिधी उमेश अवणकर, Disha News, नाशिक.